तिहेडी, तहसील मौदा, जिल्हा नागपूर.
हो.
सर, मी तिथे मॅनेजर होतो.
कुठे?
मला रानवारामध्ये मला 10,000
रानवारा रिसॉर्टमध्ये. तिथे का का अवैध धंदे चालू होते?
तिथे मला 10,000 रुपये पेमेंट याच्यानं ठेवलं होतं.
म्हणजे 8 तासाचे की 24 तासाचे?
24 तास,
24 घंटे.
24 तासाचे.
24 तास. जेव्हा पार्टी आली तेव्हा तिथं हजर व्हायचं.
जी.
जर नाही झालं तर तिथं मारायची धमकी देत होते.
हं. हो.
आणि तिथं आम्हाला मारलं पण.
हो.
आणि दोघ्या बाया आणि एक माणूस होता तिथं सोबत आणि त्यांच्या इकडली पत्नी पण होती.
हो. हो. हो.
माझं आधार कार्ड, पॅन कार्ड ते घेऊन गेले आणि अशी धमकी देत होते की तू जर इथून पळाला की तुझ्या आईबाबाला आणि तुझ्या पत्नीला उचलून इथं आणून आणि काढून जिथे काढून, अशी धमकी दिली होती त्यानं मला.
हो. हं. हं.
तर मी असं करता करता कुई पोलीस स्टेशनला गेलो एकदा, पण मी कंप्लेंट टाकायची हिंमत झाली नाही, कारण की आपल्या मागं सपोर्ट होता नाही.
हं. हं. हं.
आपण आईवडिलांचा विचार केला तरी एकदा तिथून कुई कुई पोलीस स्टेशनमधून फोन केला त्याला, तर ते असे म्हणत होते की तुमचे पैसे दिले बा.
हं.
तर आम्ही म्हटलं कसे दिले पैसे, तर म्हणे हाताने दिले. तर पोलीसवाले विचारत होते तुम्ही असे कसे दिले बा, तुम्ही लिहून काम नाही घेतलं बा.
हं. हं.
तर माझ्याकडे सबूत पण आहे त्याच्यावाला की तू तुला पैसे देत नाही, तुला जे बनते ते करून टाक.
हं.
माझ्या मोबाईलमध्ये त्याची चाट आहे आणि पूर्ण माझ्याकडे हे पण आहे.
हं. हं.
आणि गोळीबार
बरं, तुला त्या रिसॉर्टवर मारलेलं गेलेलं, तर हे किती तारखेला मारलेलं होतं अंदाजे?
हे तिथे मी पावसाळ्याच्या याच्यामध्ये लागलो होतो.
हो.
कधी गेलो होतो मी?
1.5, 2
एप्रिल महिन्याच्या म्हणजे 7 दिवसाच्या नंतरची गोष्ट आहे.
हां, असं असं.
तिथे व्हॉइस कॅमेरा आहे, CCTV footage आहे, तिथेच मारलं मारलं.
हां, त्याच्यामध्ये तुला मारल्या वगैरे याचे पूर्ण रेकॉर्ड आहे त्या.
हो, मामी पण होत्या सोबत आणि तिथे काम करण्याला एक बाई पण होत्या आणि त्यांची पत्नी पण आणि ते पण होते.
हो. हो. हो.
तेव्हाच माझ्या आधार केली पण सपोर्ट नव्हता कोणाच्या माझ्या मागं.
तू कंप्लेंट का नाही केली त्यावेळेस मला मारल्याची? हो सर.
आई वडिलांचा विचार करत होतो.
का कंप्लेंट घेतली नाही तुझी?
कंप्लेंट घेतली नाही, मी गेलो होतो कंप्लेंट टाकायला, पण माझी हिंमत झाली नाही.
असं असं.
आईबाबाचा विचार केला.
तुझं आता किती महिन्या पेमेंट बाकी आहे तिथे?
माझा तिथं 18,000 रुपये बाकी आहे तिथे.
18,000 रुपये बाकी आहे.
18,000 रुपये. त्यांनी 1,400 रुपये फोनपे केले आहे, 1,500 रुपये आणि 3,600 रुपये अशी कॅश दिली होती माझ्या हातामध्ये कॅमेऱ्याच्या CCTV फुटेजमध्ये.
हो.
आणि तो इथून रानवारा आतमध्ये आहे आणि तिथं कोणीच येत नाही अवैध, म्हणजे कोणी असा मुलगा येऊ शकत नाही पैदळ, कोणीच नाही. तिथं राहायची सोय नव्हती आम्हाला, झोपायची सोय नव्हती. एखादी ब्लँकेट घेतला की काय केलं तरी जानसे मारायची धमकी होती.
स्टाफ रूम बंद करून घ्यायचे.
बरं, मला एक सांग, तिथे काय काय अवैध धंदे चालायचे?
तिथे जुवा पण चालू होता.
हो.
आम्हाला फोन पण आहे की तिथे पोरी आणू का, हे आणू का, ते आणू का.
हो. हो.
आम्ही म्हणत होतो की साहेबाला विचारा बा, ते आमच्या हातात नाही, आम्ही केअरटेकर आहो, मॅनेजर आहो, आम्हाला जितकं सांगत.
हो. म्हणजे काही सगळं ते सागर नाका त्या ओनरच्या याच्या हाताखाली होतं.
हो हो हो, ते सरांच्या.
काय करणं आहे काय नाही, कोणता अवैध धंदा करणं आहे.
हो हो, ते त्याच्या साहेबाच्या हाताखाली.
बरं, तुमचे सागर नका ते असं म्हणणं आहे की तो फक्त मी फॅमिलीला देतो. कपल्स वगैरे तिथं किती येतात?
कपल्स रूम आहे तिथे.
आहेत ना?
हाय.
कपल्स रूम आहे वरून लहान मुली पण येतात म्हणते असं माहीत पडलं.
हो हो, तिथं 18 वर्षाचा पहिला पण येते. मी पण माझ्या हातानं घेतला आहे त्याच्या ज्याच्यावर मी मॅडमला फोन केलं होतं, घेतला आहे मी पण.
हो. घेतलेलं आहे. हो. 17, 15,
हो,
17 वर्ष.
16, 17 वर्षाचे.
मी मॅनेजर होतो, मी घेतला आहे तिथं.
हो. हो का?
एक मुलगी येऊन सनी, 6-7 मुलं येऊन सन्यानी, तसं मी एंट्री केली आहे त्याचीवाली
पण ते हो. हो का?
रजिस्टर.
पूर्ण.
बरं, मी काय म्हणता, वरून हे जे किचन चालवत होतं, तुझं नाव?
अथर्व राजूजी वडीचे.
तू रानवारामध्ये कोणत्या कामावर होता?
मी रानवरामध्ये नव्हतो, मी त्यांच्या घरी होतो.
हो.
त्यांचे एक शोरूम आहे आपल्या इतवारीमध्ये, नखाते ज्वेलर्स म्हणून, तिथं काम करायचो मी.
हो. हो.
कधी संडे सॅटर्डे मला इथं पाठवायचे रानवऱ्यामध्ये देखरेख करायसाठी.
हां हां. हो.
तर त्याकरिता आपण इथं होतो. तर त्यांनी माझे 2 महिन्याचे पैसे बॅलन्स होते, 1 मंथचे पाठवले त्यांनी मला.
हं, हं,
1 मंथचे जे राहिले त्यांना मागितले, तर त्यांनी काही मला दिले नाही. त्यांनी म्हटलं तुला जे बनते ते करून घे म्हटलं, तर मी काय पैसे देणार नाही म्हटलं.
हं. हो.
त्यांनी म्हटलं.
वरून काय धमकी वगैरे?
वरून काही धमकी दिली, मतलब त्यांनी म्हटलं तुला जे बनते ते म्हटलं आणि तू पाहून घे म्हटलं, तू पैसे मागत आहे तर मी तू या काय करू शकतो हे तुला माहीत आहे म्हटलं. हो हो हो.
असं धमकी दिली होती तुम्ही जे कमी जास्त गरीब वगैरे. ठीक आहे, धन्यवाद. BS4 न्यूजतर्फे आपण हे आज जे काही इथे रेकॉर्डिंग केलेले आहे.